हो मॅडम, मॅडम सोडा जरा, सोडा जरा, 2 मिनिटं मला बोलू दे संजनासोबत, थांबा जरा. ए ए काय ग संजना, हा तू तू गरोदर नव्हती ना? मग आम्हाला कशाला हे सगळं सांगितलं? हा किती म्हणजे तू आमच्यासोबत पण खोटंच बोलली ना? का खोटं बोलली सांग ना. हा का खोटं बोलली? तुझ्यामुळे मला पोलिसांनी धरले, सगळं लक्षात ठेव. हा तुझ्यामुळे मी ही शिक्षा भुगतीये, सोडणार नाही तुला, लक्षात ठेव. शालिनी हे बघ, पोलिसांनी तुला पकडले, मला पण पकडले, माहिती आहे ना? हा मी तर काहीच गुन्हा नाही केला. तुझा सका मामा आणि तुम्हीच ही प्लॅन केला होता. तुम्ही दोघंच मला म्हणले की संजना नाही नाही, तुला तुझ्या भावाचा संसार उद्ध्वस्त करायचा होता ना, स्वतःचा संसार बसू नाही शिकली म्हणून भावाचा संसार उद्ध्वस्त करायला गेली आणि स्वतःच बघ काय करून घेतलं आणि स्वतःभर मला सुद्धा तुझ्यासोबत शिक्षा बघावं लागली आहे. माझी आई बघ बरं किती रडत होते माहिती आहे का? बाबा सुद्धा किती रडत होते. बाबा आहे ना, बाबांना असं बस म्हणले संजना पण तू जा जा जेलमध्ये सजा बघून ये. पण बाबांना माहिती आहे किती बाबा माझ्या माया करते ते. हे सगळं आहे ना, हे सगळं तुम्ही मला तुम्ही करायला लावलं, तू तू आणि तुझ्या सखा मामाने, आणि तू माझा उलटा आरोप लावते. हा लागली स्वतःला शहाणी समजायला. अगं ये, पण तू किती खोटं बोलली. हा तुला विकीचा बदला घ्यायचा होता ना, मग तू आमच्यासोबत का खोटं बोलली? आम्हाला खरं सांगू शकत होती ना. हा नाही, मी माझ्या भावाचा संसार उद्ध्वस्त करण्याचा प्रयत्न केला ना, मी कबूल केलं ना. तू तर कधी कबूलच नाही केलं की तू गरोदरच नव्हती म्हणून सनी. हा तुला त्या विकीचा बदला घ्यायचा होता, त्याच्या नादानी त्याचा तर बदला लांबच राहिला, तो तर आहे ना निर्दोष सुटला आणि त्याच्या तुझ्या नादाने आम्ही आम्ही अडकलो ना. हा अगं सका मामाला पण नाही सांगितलं, मला पण नाही सांगितलं, हे आम्हाला पण तू फसवणूकच केली. हा ओ ओ साहेब, हे बघा, हिने आमची फसवणूक केली बघा. हे आमचं आमचं काही सुद्धा गुन्हा नाही, काय नाही. तुम्ही तुम्ही मला सोडा, हिला संजनाला घ्या, मला सोडा, माझी काही सुद्धा चूक नाही. हे बघा, हे बघा, ऐका तुम्ही, माझी काही सुद्धा चुकी नाही आहे. ही ही हे बघा, ही ही जी सगळी चुकी आणि ती माझा सका मामा आहे ना तुम्ही पकडलेला, त्याची त्याची सगळी चुकी आहे. मला माझ्या सका मामाने फोन करून बोलवलं आणि मी नको म्हणत होती. मी म्हणलं सका मामा मला नाही म्हणलं, म्हणजे तो काय म्हणलं की तुला रश्मीचा आणि शांताबाईचा बदला घ्यायचा आहे ना, तर मी म्हणत होते नाही, मला नाही बदला घ्यायचा, मला मला नाही घ्यायचा बदला असे म्हणत होते मी. माझ्या माझ्या भावाचा संसार मला नाही उद्ध्वस्त होऊन द्यायचा असं म्हणत होते. पण त्याने माझ्या डोक्यात काय काय भरवलं बघा मॅडम, खरं सांगते मी, त्याने माझ्या डोक्यात काय भरवलं आणि आणि मग मी मी त्याच्या नादी लागून मी अशी चूक केली बघा, नकळत चूक झाली मॅडम, सोडा मला तुम्ही, सोडा. अयो, अयो. हा, मॅडम तुम्ही मला का मारता? मी सांगते ना, नकळत नकळत चूक झाली, मी मान्य करते, इथनं पुढे अशी नाही चूक करणार. तो माझा सखा मामा आहे, सखा मामा, त्याने मला डोक्यात असं काय काय भरवलं बघा. आणि आणि ही संजना, हे हे दोघं खरे आरोपी आहेत, मी नाहीये. तुम्ही मला नका मारू मॅडम. चलते का आता गपगुणानी? हा सांगितलं ना जास्त बोलायचं नाही इथं. इथं काय तुझं घर नाहीये चूर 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 बोलायला. हा आता तू ह्याच्यावर त्याच्यावर आरोप लावते, ह्याच्या आधी तुला कळत नव्हतं? हा छोटीशी मुलगी आहे तू की तुला नकळत चूक होती तुझ्या हातून? हा आण खाते शेण नाही खात, कळलं का? इथं जास्त आवाज नाही चढवायचा, कळलं का? हा इथं आली.
मॅडम, घ्या त्यांना आतमध्ये.
साहेब साहेब, माझी काही चुकी नाहीये. ते माझ्या सखा मामाने, सखा मामा, त्याने माझ्या डोक्यात काय काय भरवलं बघा, खरं सांगते मी. आणि ही संजय ही दोघं मिळालेले आहेत, माझी काही चुकी नाहीये साहेब, प्लीज मला सोडा साहेब, मी इथनं पुढे चूक नाही करत. एवढी एवढी एकच चान्स द्या, एकच एकच चान्स द्या, तुमच्या पाया पडते साहेब. साहेब ऐका ना तुम्ही, फक्त फक्त एकच वेळेस, परत चूक केल्यानंतर मी स्वतःहून येते, स्वतःहून येते, माफ करा ना मला, सोडा ना साहेब, सोडा ना, सोडा ना साहेब.
मॅडम, या बाईला आतमध्ये घेऊन जावा.
नाही नाही साहेब, साहेब, एकदा एकदा माफ करा साहेब, प्लीज एकदा माफ करा साहेब. मी परत कधी चूक नाही करणार. मी मी सगळ्यांची माफी मागते. हे बघा, माझे बाबा जास्त रागाला गेलेत ना, त्याच्यामुळे, नाहीतर ते त्यांना खूप माया ते ते येतील आणि सगळे मला मला ना सोडून येतील. बघा, माझे बाबा, आई, माझा माझा भाऊ सुरेश, हे सगळे मला सोडून येतील. पण ऐका ना साहेब, तुम्ही तुम्ही ना हे बघा, ह्या ह्या मॅडमला सांगा मला मारू नका म्हणून. लय मारते तू. ह्यांना सांगा ना तुम्ही. सोडा मला, काय माझी चूक नाही. सोडा मला, सोडा मला. ए उठ उठ उठ, का हानीत नाही इथून? हा, उठ लवकर. अहो, ऐका, माझी काय चुकी नाही. ऐका ऐका ऐका, सोडा मला, सोडा.
बरं ऐका, तो त्या पुरीचा जी मामा आहे का नाही, सखा मामा म्हणणारा, घ्या जरा त्याला रिंगणात. काय माहिती आहे का, फोन आला होता. कारण काय आहे, त्याने आपल्याला लईच इकडं तिकडं पळवले, लय दिवस आपल्या तावडीत आहे ना, तावडीतनं मोकार फिरत होता आणि लय काय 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 कारस्थान केलं ते. हं? घ्या जा चांगलं रिंगणामध्ये, कळल म्हणजे सुटल्यानंतर कसं वागायचं बाई ना आणि कसं नाही म्हणून. हं? हं, बरोबर बोलत तुम्ही. मला फोन आला होता, ती कुठला तो जी मामा आहे ना, त्याचा ते मेहण्याचा, म्हणजे ही पोरगी रडत होती ना तर ती शालिनी, तिच्या बापाचा फोन आला होता. ती म्हणला की तुम्ही तिथं नेऊन सनी नक्कीच तिथं त्यांना बसवू नका, जरा थोडं तुमच्या पद्धतीने तुमची भाषा दाखवा त्यांना. आणि त्यांनी असं सांगितलं की जी ही पोरगी रडत होती ना, हिला जरा थोडंसं आहे ना सांगा जरा थोडं रिमांड काढायला. कारण त्यांनी सांगितलं की ही पोरगी सुद्धा का नाही सुधारण्याच्या लायकीची नाही, बाहेर आल्यानंतर सुधारली पाहिजे, असं जरा थोडंसं तुम्ही तुमचा इंगा दाखवा. तर तुम्ही बरोबर बोलताय. पहिलं मामाला रिंगणात घेऊ, मग बघू ह्या दोघींकडं पुरींकडं. गुड. चला तर मग लागा कामाला.
बरं आदितीची आई, काय टेन्शन घेऊ नको. येतो जाऊन मी रानातनं जरा, हं? मळ्यातनं चक्कर मारून आलो जरा. सगळं काय आहे ते डोक्यातनं काढून टाक.
अहो, आता एवढ्या लांबून आलात, बसा की जरा. हा, थांबा जरा मी. ए संजना, जा बाबांना चहा कर थोडासा. बसा जरा, बसा, चहा प्या जरा आणि मग जावा. हं? बसा.
आदितीची आई, काय बोलती तू, हं? आपण कुठून आलोय ते कुठं चालू आहे ना? संजना नाही आहे घरात. संजनाला चहा कसं कर म्हणतीये? संजनाला पोलीस घेऊन गेल्यात आपल्या, कळतंय ना तुला? हां.
हो, माहित आहे मला. माझी संजना पोलिसाचं आवडत आहे. काय केलं पुरीने असं हो? काय केलं माझ्या पुरीने? तिला कसं किती काय कमी जी पाहिजे ती वस्तू, अगं आई मला हे पाहिजे, अगं आई मला ते पाहिजे, सगळ्या सगळ्या वस्तू मी दिले तिला. आणि का असं केलं पुरीने सांगा ना. आ म्हणलं आपल्या लेकराला सगळं आपलं लाड करायचं, नाही तर कोण करायचं? एवढं जी नाही ती लाड केला आणि पुरीने आपलं कसं नाव घालवलं बघितलं का?
हे बघ, तू रडू नको, रडू नको. तू एवढा लाड केला ना म्हणूनच ती आहे ना अक्षरशः अशी वागाय गेली बघ. तू प्रत्येक वेळेस आहे ना, जी पाहिजे ती वस्तू तिला घेऊन दिली, लाडात ठेवलं. हा, तिला कसलं कसलं आहे ना, अक्षरशः तिची व्हॅल्यूच राहिली नाही कुठल्या किमतीची. हा, अगं मी काय म्हणतो, लाड करायचा पण लिमिटमध्ये करायचा. आपल्या पोराचं जर तिथं नुकसान होत असेल ना, तर आईबाप पण तेवढीच जबाबदार असते ते, माहिती आहे का? आपल्याकडे पैसा पाणी हाय, सगळं हाय म्हणून सनी त्याला जी पाहिजे ती वस्तू द्यायची. हा, मग त्याची किंमतच राहणार नाही ना त्याला. हा, ही मोबाईल पाहिजे, ती मोबाईल पाहिजे, गाडी पाहिजे, हे पाहिजे. हा, थोडंसं त्याविषयी थोडं तरसून द्यायचं. हं? उशिरा कुठलीही गोष्ट उशिरा त्याला उशिरा घेऊन दिली का नाही, तर त्याची किंमत राहते. तिला किंमतच नाही ना, सगळं भेटतंय आहे तर त्यामुळे ती बिघडत गेली, बिघडत गेली. हा, आणि त्याला जबाबदार कोण आहे? आईबापच जबाबदार असतात, हे कळायला पाहिजे मेन.
अहो बरोबर आहे ना. मी काय म्हणते की संजनाने गुन्हा केला तर मी पण जबाबदारी, मला पण पोलिसांनी घेऊन जायला पाहिजे. पण मला काय म्हणायचं सांगा ना तुम्ही. तुम्ही सांगा, पोरीला जर असं आता मला सांगा, लेकरू एवढं आवडीने मागतंय, आपल्याकडे पैसा पाणी आहे, तिच्या नशिबाने तिला मिळत होतं म्हणून मी घेऊन देत होती, लाड करत होती. मग मला सांगा कुठं चुकलं बरं? मला असं वाटायचं आपल्याकडे पैसे आहेत बाबा, नाही बाबा लेकराला नाही घेतलं तर बारीक चेहरा करतात, दुसऱ्यांच्या लेकरा बाळाकडे असतंय, म्हणून मी तिला मोबाईल म्हणलं तर मोबाईल घेऊन द्यायची, गाडी म्हणलं तर गाडी घेतली. हा, मैत्रिणीच तिकडे पार्टीला जायचंय, मित्राच्याकडे पार्टीला जायचंय, रात्र रात्र तिकडे राहायची पोरगी. पण मला काय माहित, मी विश्वास ठेवला, पण आपली पोरीने आपल्याला धोका दिला, ही काय माहिती आहे सांगा बरं. आता आईबापांनी आपल्या लेकराचा लाड पण करायचा नाही का? लेकरांना पण कळायला पाहिजे ना की आईबाप आपले एवढा विश्वास ठेवतात, जी नाही ती वस्तू आपल्याला भेटते, त्याचं नीटनेटकी किंमत ठेवी, आईबापाची किंमत ठेवी, नाव नाही घालवावं, असं ते कळत नाही का लेकरांना सांगा बरं? हा, काय आईबापच चुकतात?
बरं गप गप, रडू नको. तुला मी मला काय म्हणायचं, आपल्याकडे पैसा पाणी आहे म्हणून आपण किती उदळमाज करायचा का? हा, अगं बघ, अजून बाहेर जाऊन बघ जरा, बाहेर पड जरा. गरीब लोक आहेत ना, अरे एक टायमाचं नीटनेटकं त्यांना खायला पण भेटत नाही, तर पाणी पिऊन झोपतात ते. हा, आणि जर भाकर असली तर भाजी नसती, भाजी असली तर भाकर नसती. कसं जगते जरा थोडं बाहेर पडून बघा. हा, का आपल्याला देवाने पैसे दिले, घरदार दिले, सगळं वस्तू दिल्यात म्हणून आपण उदळमाज करायचं? हा, हिला जरा कळू दे ना, म्हणूनच मी तुला म्हणलं अडवू नको तिला, जरा पोलीस स्टेशनमध्ये जाऊ दे, कसं असतं वातावरण कसं नाही कळू दे जरा. हा, हिला काय गोष्टीचा अजिबातच अजिबातच किंमत नाहीये. रडू नको, स्वतःला त्रास करून घेऊ नको. आई म्हणून सुनी तू लाड केला, पण आती लाड केला, एवढा लाड करायचा नसतोय. बाहेरच्या लोकांना बघला का गरीब लोक? हा.
हो बरोबर आहे हो, तुमचंच बरोबर आहे, म्हणून तर मी काय बोलली का सांगा बरं. पण असं वाटतं ना हो, आता एवढं पुरीला थाटामाटात लाडात वाढवलंय आणि ते कुठे गेले, पोलिसांनी धरून नेलंय. पोलिस त्याच्यासोबत कसं वागतील, हाणतील का मारतील, काय करतील, ती पोरगी माझी तिथं कशी राहील, खाईल पिईल का नाही, कुठं झोपल, तिच्यासोबत कशी वागणूक होईल, सगळं चिंता लागते. किंवा शेवटी किती जर गेलं तर काळजाचा तुकडा आहे ना हो माझ्या. हा, आदित्यवर पण मी तेवढंच प्रेम करते, पुरीवर पण तेवढंच. पण संजनाने का असं पाऊल उचललं, का ह्या थराला गेले, का खोटं बोलले, काय कमी केलं हो मी? मला मला असं खरं तिच्याशिवाय करमनाच आहे हो. मला असं वाटतं तुम्ही पोलिसांना एकदा फोन करा ना, तिला हाणू नका म्हणावं, मारू नका म्हणावं, तिला जरा थोडा दम द्या, भीती घाला, पण तिला हाणू नका हो, लय नाजूक आहे माझी पोरगी. सांगा ना तुम्ही, का आणता तिला सोडून सांगा बरं. मला तर काय लय उदास वाटतंय अहो.
हे बघ संजनाची आई, तिला सोडून आण असं तू आता सध्या तरी म्हणू नकोस. तुला काय वाटलं, मला माया येत नाही माझ्या पुरीची? हा, मी पण बाप आहे, मला मी सुद्धा ना लय माया करतो, पण जरा थोडी तिला किंमत कळू दे. एवढा जर लाड केला ना तू आता मग तिला सोडून आण, पोलीस स्टेशनमध्ये फोन कर, हाणू नका मारू नका, त्यांना त्यांचं काम करू दे, कळलं का? तू अजिबात फोन करायचा नाही काय नाही. मला जर कळालं तू पोलीस स्टेशनमधून फोन करून त्यांना असं असं सांगितलंय तर बघा, लक्षात ठेव. हा, अगं तिला कसली किंमतच नाहीये. हा, अगं आपल्याकडं लक्ष्मी येते म्हणल्यानंतर लक्ष्मीची किंमत करायची का, उदळमाज करायचा नाही. कधी भिकारी होईल ना आपण, कधी अक्षरशः लक्ष्मी निघून जाईल ना घरात ना, काहीच कळणार नाही. लक्ष्मी चंचल असती. हा, दिती तेवढी दिती, ती तेवढी तिची व्हॅल्यू करायची, नीटनीटकं अक्षरशः तिला जपायचं. तुम्ही जर तिला किंमत नाही ना केली तर तुमची लक्ष्मी तुमच्या हातातून कधी निसटून जाईल ती तुम्हाला सुद्धा कळणार नाही. त्याच्यामुळं लाड कमी कर, पुरीचा लाड कमी कर.
अहो पण बरोबर आहे की.
हे बघ संजय साई, ह्या विषयावर मला आता काही बोलायचं नाही. हं? आपण 2-4 दिवसांनी मी फोन करतो, हां, पोलीसमध्ये फोन करतो आणि तिथं भेटायला जाऊ आपण तिला. तिथं भेटायला जाऊ, पण तिथं रडायचं नाही, काय नाही. तिची जरा थोडी जिरू दे, लक्षात ठेव जरा थोडं. तू जर अजून तिचा लाड करेल ना तर अजून मोठं काहीतरी कारस्थान करेल ना, लक्षात ठेव. तुला अजून सांगतोय बघ मी.
मग तिला सोडून कधी आणायचं सांगा बरं? का आयुष्यभर असंच तिला सोडवायचं पोलीस स्टेशनमध्ये? तुम्हीच सांगा आता.
अगं आणू ना, मी तुला सांगितलं ना मी तिचा बाप आहे. हा, कायमचीच तिला कायमची ठेवणार आहे का पोलीस स्टेशनमध्ये? तिची जर थोडी झाक जिरू दे. सांगितलं ना तर तू माझं डोकं खाऊ नकोस बघ. तू रडू नको, स्वतःला त्रास करून घेऊ नको, ऐक म्हणतोय. हा.
अहो पण येईन बाय, तुम्ही मला पहिलं फोन करून सांगायचं ना. हा, मला मला सुद्धा काय सुद्धा कळालं नाही. हा, आणि ती संजना म्हणणारी पलटली हो, ती म्हणली मला सूर्यासोबत लग्नच करायचं म्हणून बसली. हा, आता रश्मीला कसं सांगावं म्हणलं, रश्मीला काय ह्यातमध्ये म्हणलं, आता रश्मी कुणाचं ऐकणार नाही म्हणलं, रश्मी नक्की माझं ऐकणार म्हणलं.
ओई बाई, काय सांगू हो का, रश्मी गायब. रश्मीला शोधत होती इकडं. हा, आणि सुरमीच्या कसली रडायची काय सांगू तुम्हाला आता. हाय, आता मी केला होता फोन, आईला फोन केलता. आई म्हणली हाय म्हणली, झोपली म्हणली, या म्हणली. आता आईला तिकडे चिंता लागली, आईला परत बंटेचे बाबा नाही, काय झालं काय झालं, बाबा आहे ते तिथं. हा, त्यांना म्हणलं नका चिंता करू म्हणलं, काय नाही सगळं व्यवस्थित आहे म्हणलं. आणि मला कळालं, हे सांगितलं रियाने की रश्मी हॉस्पिटलमध्ये आहे आणि तिचा ॲक्सिडेंट झालाय. हा, आता मला सांगा इवाई, ॲक्सिडेंट झालाय म्हणल्यानंतर माणसाच्या डोक्यात किती काय काय येतं हो? पुरीला किती लागलंय, पुरगी सुधीवर आहे का, काय झालं काय नाही म्हणून. हा, आणि हिच्या हिने सांगितलं नाही काय नाही, रश्मीने सांगितलंच नाहीये. हा, मग आता मला जर माहित असतं का नाही की बाबा सका मामाने बोलवलं आहे शालिनीने. हा, शालिनीला किती वेळा हो किती वेळा सांगितलं, पण स्वतःचं आयुष्य केलं का नाही बरोबर तिने. हा, काय करावं पुरीला काय कळतच नाही बघा.
नाही नाही येईन बाय, तिची आता काय माहिती आहे का, तिने असं पण तसं पण आहे ना, स्वतःचं आयुष्य लावली ना वाट तर लागू दे, आम्ही काय टेन्शन घेत नाही, तुम्ही टेन्शन घेऊ नका आता. हा, आणि रश्मी बाळा तू काय कर आता, ये आता इकडं लवकर. हा, काय म्हणताय येईन बाई, पाठवून द्या आता आमच्या सुनाला, मला त्रास वाटतंय माझ्या सुनाला राहू द्या इथंच, सुरमिशाला न्यायला येतो आम्ही तिकडं. हा.
नाही नाही, राहू दे की रश्मीला राहू दे, आपण आता काय करते घेऊन जाते मी तिला. आणि आता तिचे कसं आहे सगळे साड्या कपडे हे सगळे सुरमिशाचे कपडे हे देईल की आता काय करताय हो का. राहू दे अजून 10-12 दिवस राहू दे माझ्या पोरीला. मी तर म्हणत होती 5-6 महिने नकोच म्हणलं पाठवायला, हे जावाय बापू विषय आम्हाला असं ऐकाय कळालं म्हणलं नाही म्हणलं, माझ्या रश्मीचा संसारच म्हणलं संपला म्हणलं इथं. अहो काय सांगू येवाय तुम्हाला, आम्ही मरणाचं टेन्शनमध्ये. आणि रश्मीला यातलं काहीच माहीत नव्हतं आणि रश्मीला थोडासा संशय आला होता. आणि रश्मीने घेतला की रियावर संशय, की रिया माझ्या नवऱ्यासोबत बोलती. रिया म्हणलं अगं नाही म्हणलं, रिया मला थोडं वाटलं म्हणून मी रियाच्या घरी गेली माहिती आहे का. हां, रियाच्या घरी गेली, रियाने सुद्धा लय मदत केली माहिती आहे का. आणि ही विकी म्हणणार म्हण, हां काय रे विकी, त्याला सुद्धा सांगितलं ना, विकीला सुद्धा माझ्या रश्मीला म्हणला इकडे घेऊन आलोय म्हणला. ती थांबली होती ना हॉस्पिटलमधून, इकडं पळून आली होती. पळून आली म्हणजे कसलं पळून यायला, तिच्या डोक्यात एवढे विचार, तिला असं वाटलं की नाही बाबा सका मामाने शालिनीने सांगितलं, तिच्या डोक्यात तेच तेच घुमत होतं सतत, त्याच्यामुळे ती हो का सलाईन लावलं आणि सुधीवर आली की ती इकडेच पळाली. नशीब ती विकी भेटला आणि विकीने आणून सोडलं इकडे तिला.
मला हे म्हणायचं, हे काय हो तुमचं नाव संजय म्हणलं ना, रश्मीचं आणि हे तुम्ही ॲक्सिडेंट झाला आणि तुम्ही तिथं होतात का? हां का तुमच्याच गाडीला धडकली माझी पोरगी?
हा, नाही नाही, काय झालं की ह्या तिथं म्हणजे रोडलाच बसल्या होत्या. मी तिकडून आलो होतो, मी त्यांना हरणं वाजवतोय, अहो उठा उठा उठा, तुम्ही मध्येच बसलो मध्येच बसलो. आणि काय झालं की मागून स्कूल बस आली, ती डायरेक्ट माझ्या गाडीला ठोकलं त्यांनी आणि रश्मीला थोडंसं खर्चटलं पलीकडं, म्हणजे तुमची मुलगी पडली आणि मला मी रोडच्या इकडे साईडला पडलो आणि मग मी सुधीवर होतो आणि ही डायरेक्ट बेशुद्धच पडली, म्हणजे त्यांना काहीतरी टेन्शन होतं वाटतं. आणि मग मी डायरेक्ट लगेच मग एक गाडी फोर व्हीलर थांबवली कोणाच तरी आणि तिथून डायरेक्ट हॉस्पिटलला घेऊन आलो मी, असं झालं. आणि मग आता हॉस्पिटलला घेऊन आलो, मग डॉक्टर पण कोण आहे काय आहे विचारायला लागलं. म्हणलं तुम्ही आधी इलाज करा म्हणलं पेशंटचा, पुढच्या पुढे बघू. आणि आता ह्यांचं ह्यांचं सुधीवर येस तर मला काय खबरच नाही ना बाबा कोण आहे तर काय नाव आहे, काहीच खबर नाही. त्याच्यामुळे मग सुधीवर आल्यानंतर नंतर कळालं तर ह्या इकडे गायब झाल्या आणि मग नंतर हे संजनाचे भाऊ आणि भाऊजाई आली होती.
नाही नाही बरं का दादा, लय उपकार झालं. काय माहिती आहे का, तुम्ही तिथं होतं, माझ्या पोरीचा ॲक्सिडेंट झाला म्हणून सनी तुम्ही हॉस्पिटलमध्ये तर घेऊन गेलत माझ्या पोरीला. आणि काय हो, माझ्या लेकराचं काय कमी जास्त झालं असतं तर काय हां आम्ही काय केलं असतं आणि काय मग नसल्याला उद्या तुम्ही देवासारखं धावून आलं आणि माझ्या पोरीचा जीव वाचवला बघा. जाऊ द्या, जे काय झालं ते सगळं चांगल्यासाठी झालं म्हणायचं. हां सगळं आता का नाही निवळले बघा. आणि मला काय म्हणायचं बघा इवाई, आता शालिनीला का नाही सांगा दोन गोष्टी समजून ही म्हणायचं, किती आता म्हणायचं स्वतःचा संसार उद्ध्वस्त केलाय आता. हां भावाचा संसार उद्ध्वस्त करायची काय गरज आहे का? कसं का असं ती का असं वागते मला हेच कळत नाही. किती समजून सांगितलं तुम्ही तिला, किती हाणलं हे केलं, अजिबातच तिला काय हेच व्हाय नाही. काय करावं सांगा बरं आता.
नाही नाही येईन बाई, तुम्ही टेन्शन घेऊ नका. माझी पुरीला काय आता मी आनंद म्हणून काय सांगता येत नाही बघा. हं? काय आता तिचा संसार इकडे मोडलेलाच आहे आणि तिचा संसार मोडलाय, त्यामुळे काय आहे, ती रश्मीच्या मुळावरच उठली आहे. रश्मीचा संसार उद्ध्वस्त करायला ती काय बेणार नाही. हां, त्याच्यामुळं ती तिचा जी मामा म्हणणार आहे का नाही, तिचा मामा आणि ती शालिनी, मला तर असं वाटतं तुम्ही का नाही तिथं जेलमध्येच राहावा. हं? तिथं तुमचं आयुष्य घालवा असं वाटतंय मला. असे त्यांना एवढी सांगतो, पोलीस स्टेशनमध्ये मगाशी केला होता फोन, त्यांना म्हणलं नाही का तिथं बसून ठेवू नका म्हणलं, थोडं घ्या रिंगणात म्हणलं आणि जरा थोडी तुमची भाषा दाखवा म्हणलं मी. हां, कसं असतं माहिती आहे का, ती सुधारण्याच्या लायकीची नाही बघा. थोडं जेलमध्ये जाऊन सनी हवा खाऊन आले ना मग बघू काय पुढच्या पुढं. त्यामुळं तुम्ही तुम्ही रश्मीची चिंता करू नका. हं? रश्मीला बिंदास घेऊन या. मला माहित आहे तुम्हाला असं वाटलं असेल नाही बाबा माझ्या पुरीला राहू द्या इथं, ती शालिनी म्हणणारी छळल, आज जरा सुरेशची आई म्हणणारी पण थोडीशी जरा टुमणं मारती बोलती, जरा थोडं फटकाळ तोंड आहे तिचं. पण आता हे बघा सासरा चांगला आहे. हां, रश्मीला माहिती आहे मी कसा आहे ती, त्याच्यामुळे तुम्ही काय चिंता करू नका. रश्मीला सांगितलं तुला कोणी काय बोललं तू उलटं बोलायचं बिंदास, खपवून घ्यायचं नाही. आता माणूस कसं आहे, बसलं का नाही तर लगेच माणूस काय जास्त बोलायला लागतं, शापर लावून वागतं बघा.
अहो नाही नाही येवाई, हो का किती जर केलं तर मी काय म्हणते शालिनीला का नाही, हो का नाही राहू द्या थोडं जेलमध्ये राहू द्या. ते कसं आहे ती जरा सुधाराय पाहिजे. पण आजचं उद्या तिला सोडून आणून का नाही चांगलं पोरगं होऊन मित्र म्हणते लग्न लावून द्या. हं? तिचं तिचं संसारात रंगले का नाही गुंग झाले म्हणजे का नाही सुधरेल मग.
नाही नाही येईन बाय, आता तर काय विचार केला नाही बाबू पुढच्या पुढं.
बरं बरं, तुमच्या ह्याने म्हणले म्हणे जावाय बापू कुठे गेले? जावाय बापू दिसा नाही.
हे सुरेशला सांगितलं तर तुम्ही जायचं म्हणताय म्हणलं म्हणलं ही मित्राची गाडी आहे चार चाकी, त्याला म्हणलं घेऊन ये म्हणलं जरा आणि तुम्हाला सोडायला होईन म्हणलं. आता तुम्हाला राहा म्हणलं आमच्या सुनीला इथं ठेवा म्हणलं, पण तुम्ही म्हणताय नाही नाही म्हणलं. म्हणलं मग सुरेशला सांगितलं हाय मित्राची गाडी तेवढं फोर व्हीलर घेऊन म्हणलं मग तुम्ही जासाल सगळं. आता तुम्ही रश्मी हाय, परत अजून ही रिया आदित्य ही सगळे आहेत ना, सोडून येईन मग ती.
अहो कशाला जावं आपला त्रास द्यायचा, गेलो असतो की आम्ही. हा आता येताना काय चार चाकीत आलो होतो आम्ही. हा जायचं रिक्षाने, ह्याने जायचं, काय लय लांब आहे, अर्धा तासाचा रोड आहे.
नाही नाही इन बाई, असू दे असू दे.
काय बाई माझी फुरगी आणि माझा भाऊ आहे ना, पोलिसांनी नेलं त्यांना म्हणून काय ती शांताबाई खुश आहे. हा निका त्या रश्मीला ती आनंदाच्या उकळ्याच फुटल्यासारखं वाटायला लागले. काय चेहऱ्यावर दिसतंय का दुःख बिक्ख? स्वतःची फुरगी निक ॲक्सिडेंट झाला म्हणल्यावर कसं निकं झालं होती, कावरा बावरी, काळजाचं पाणी पाणी झालं की म्हणावं. हा आणि कसली सुद्धा चिंता नाही. आता ही सूर्याच्या बाबाला कुणी सांगावं, मला सांगा गेलं तर मला हाणत्याल, जनावरासारखं हाणतो बाबा, काय करावं. आणि ह्यांना कशा आनंदाच्या उकळ्या फुटल्या ते.
बरं येईन बाई, तुम्ही काय करा आता जेवण करून जावा. ही सुरेश आई उभं काय राहिली, जा ना जेवणाची तयारी कर पटकन. हा पाहुण्यानं काय उपाशीच पाठवणार आहे, जा दोन घास खाऊन जातील जा.
हा स्वयंपाक एवढ्या लोकांचं मी एकटी कसं काय करू?
तू एकटी? हा अख्ख्या गावाचं सांगितलं करायला, कुठं पाच सहा माणसं नाही तर एकटी कुशाल करू म्हणती. जा पटकन कर फटाफटा, उपाशी लावते काय पाहुणार वेळेला.
अहो नाही नाही, इवाई इवाई बुक काय नाही, आता नाश्ता ही दिलाय की बाई, नाश्ता ही केलाय आम्ही. हा जेवणाचं काय नाही हो, जेवायला काय आता, काय आम्ही काय जेवायला हे येतो. हा नाही, राहू द्या राहू द्या, स्वयंपाकाचं नाही, आता निघतोय आम्ही. हं? बरं झालं स्वतःच्या तोंडानेच म्हणली स्वयंपाक नको म्हणून सनी, नाहीतर एवढ्या माणसाचा स्वयंपाक करून मरून जायचं काम आहे बे.
हा हॅलो, हा गण्या ऐक ना, जरा थोडं काम होतं रे. हा काय रे सूर्या, बोल ना. ती काय आहे, तुझी फोर व्हीलर गाडी रे पाहिजे होती जरा. काय झालंय, माझी बायको घरी आली, इन बाई ही सगळी जरा पाहुण्या घरी आली होती आणि बाबा म्हणले की तुझ्या मित्राला फोन कर आणि त्याच्याकडून फोर व्हीलर मागव म्हणले. ती किती जास्त काय नाही, 1-2 तासासाठी पाहिजे. वाटलंस का नाही तूच चल माझ्यासोबत वाटलंस तर, त्यासाठीच म्हणलं फोन करावा. तर भेटेल का तेवढी गाडी? काय झालं माहिती आहे का सूर्या, ते काय झालं, गाडी तुला दिली असती र, पण त्यात पेट्रोल पण नाही लागा. पेट्रोल टाकलंच नाही आहे मी, त्याच्यामुळं कसं प्रॉब्लेम होऊ शकतो ना, मध्येच बंद पडू शकते मग. आईला लका काय लका लका गाण्या तुझ्या एवढंच अपेक्षा करतोय मी. केला होता फोन अजून 2-3 मित्रांना, ती पण लका कारण सांगायला लागली. पेट्रोल नाही तर मी टाकतोय ना लका, आपलं काय डिझेल टाकायचं ना त्यातमध्ये, मी टाकतो लका, मी टाकतो. हा मी कुठं तुला म्हणतोय, मी टाकतो, टेन्शन घेऊ नको, शिल्लक टाकतो वाटलंस. हा तेवढं घेऊन ये ना जरा. अरे नाही नाही, डिझेल ही टाकायचं ती काय नाही रे, मी कुठं तुला मी म्हणलो का लका तुला फोर व्हीलर देतो मी ना, तू टाकत्यात मग डिझेल म्हणून. हा नाही नाही, ती काय झालं माहिती आहे का, ती पंक्चर झाली आणि ती जरा थोडंसं सर्व्हिसिंग पण करायला सांगितली मला, तर सर्व्हिसिंगला टाकली मी गाडी जरा, तर ती गाडी भेटेल. पण त्याला फोन केला होता मी, आता तिकडेच चाललो होतो, ते म्हणलं की आज काय भेटणार नाही म्हणला, उद्याच्याला भेटेल म्हणला. मग उद्याच्याला जातो घेऊन सनी. हा काय डिझेल बिझेल काय टाकू नको काय नको, जा बिंदास घेऊन जा. हा टेन्शन घेऊ नको, हाय की लागा तुझा मित्र गाण्या. हा एक काम कर सूर्या, आज काय भेटणार नाही बरं का, आणि मी पण जरा आज बाहेर चाललोय, हा त्याच्यामुळं आज काय गाडी भेटू नाही शकत बघ.
अरे पण नाही लका, मग तू बाहेरच चाललाय म्हणतो का, मग नाही भेटणार नाही का? म्हणजे आज तुझ्या ओळखीनं वगैरे असेल तर बघ ना. हा आला का मध्ये मी फोर व्हीलर घेतली होती, टाकली कोणसनी काय फायदा व्हायना काय होणार, ती त्याच्यामुळं सेकंड हँड घेतली होती र. मी पण घेणार आहे, नवीनच घेणार आहे जरा. पण म्हटलं आता कसं लगेच लागत नाही आणि लागणारी वस्तू असेल तर आपल्याला काय ते पैसे घालवाय काय वाटत नाही. पण आता काय आपल्याकडे टू व्हीलर आहे, त्याच्यामुळे कुठं जाणं येणं पण होत नाही रे. त्याच्यामुळे मी नाहीतर मी घ्यायला काय एका मिनिटात घेऊ शकतोय.
एका मिनिटात घेऊ शकतोय, एका मिनिटात घेतोय आणि दुसरीकडे भीक मागतोय मित्रांना, गाडी दी गाडी दी. यायला ही सूर्य पण एवढा ही आहे ना. हे बघ सूर्या, मी जरा बाहेर चाललोय, मी जरा घाईत आहे. हा तुला नंतर बोलतो, ठेवतो मी, ठेवतो. हा हा चल चल, ठेवतो मी बघ. अरे ऐक ना गण्या, ए हॅलो हॅलो, 2 मिनिटं ऐक तर. हॅलो. आईला काय मित्र येत राव. हा ह्यांच्या टायमाला का मी रात बघितलं नाही, दिवस बघितलं नाही, मदत केली आणि माझ्या अशा टायमाला साठी फोर व्हीलर देण्यात. हा कसली मित्र येत राव. आपण आहे ना नस्वार्थ निस्वार्थपणाने लका मदत करतोय मी. लका त्या दिवशी त्याला 10,000ची गरज होती, मी पटकन दिलं. मला म्हणलं काय ॲडमिट आहे, आईच्या छातीत दुखतोय, मला 10,000 कमी पडतात, लगेच दिलं का निमेराचं जाऊन दिलं. आणि हा मला फोर व्हीलर देत नाही असून सनी. हा कुठं त्यातमध्ये डिझेलच नाही आणि कुठं पंक्चरच झाले आणि कुठं घाईमध्येच. ह्याची आईला सका आता आहे ना, थांब 8 दिवसांनी फोर व्हीलर नवीनच काढतो. तुम्हाला काय वाटलं? आणि माग आली या मग तुम्हाला सांगतो. नाही नाही लका, काय माहितीये का, दुनिया आपल्यासारखी सगळी नाही रे. आपल्याला आणि त्यांना गरज असल्यापुरतं आपल्याला बोलतात लका, आणि आपल्याला गरज लागल्यानंतर का नाही कसलं अंग काढून घेतात, कारणावर कारण सांगतोय. मला का मी 2-4 मित्राला म्हणलं गण्या तरी मला लका मदत करून, आणि हा तर जास्तच कारण सांगायला लागला की लका गण्या तुझ्यासाठी लका मी पैसे लका निम्याराचं दिले की राव तुझ्या आईसाठी लका. हा काकूत म्हणलं बरे होते म्हणून सुनी, आणि ह्याने मला फक्त 2 तासासाठी गाडी देऊ नाही. हा तुला काय वाटतं मी घेऊ नाही शकत का? नाही बाबा म्हणतो, बाबा मला मला फोर व्हीलर घ्यायची म्हणजे घ्यायची, भले ती घरी बसून पडू दे, पण असं आहे ना मी असं असं भीक भीक मागणार नाही. बाद झालं आता. त्यांना काय वाटतं मी काय घेऊ नाही शकत काय? हा मला का मदत केलेली जाणीव ठेवत नाहीत तुम्ही, असले मित्र असताय व्हय.